औरंगाबाद शहरामध्ये आज सुभेदार गेस्ट हाऊसमध्ये आम्ही पत्रकार परिषद घे घेतलेली आहे पण ती पत्रकार परिषद याच्यासाठी होती की? की मुस्लिम समाजाला लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व दे देण्यात आलेलं नव्हतं विधान परिषदेची परवा निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही म्हणून ना। येत्या एक दोन हजार चोवीसची जे निवडणूक आहे विधानसभेची या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस कौ, आहे यांनी मुस्लिम समाजाला महाराष्ट्रामध्ये तेरा टक्के आरक्षण द्यावे किंवा हे होत नसेल तर प्रत्येक जिल्ह्यामधून मुस्लिम समाजाला एक उमेदवार देण्यात यावे हे दे मुख्य विषय होते या विषयावर आम्ही पत्रकार परिषद घेतली तरी पण किती उमेदवार पाहिजे आम्हाला एकोचाळीस किंवा छत्तीस यासाठी काय ज्यांच्यावर जागृती करणार आहे आम्ही जनता आता या पुढे लातूर मध्ये बावीस तारखेला आमचा आमची एक मोठी बैठक आहे विभागीय बैठक आहे त्यामध्ये बी हे होईल त्यानंतर आम्ही पुन्हा औरंगाबाद शहरामध्ये सर्व महाराष्ट्राच्या लोकांना बोलावून विचारवंत डॉक्टर प्राध्यापक वकील आणि पत्र पत्रकार लेखक जे समाजामध्ये प्रतिष्ठित नागरिक आणि हे सर्व लोक इथं बोलावून इथं एक मोठ्या व्यापक आम्ही मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये पूर्ण भूमिका आम्ही स्पष्ट करू तुम्हाला पक्षामध्ये प्रतिनिधित्व दिलं नाही तर मग मी घेणार कार्यकर्ते बंडखोर करणार स्पष्ट सांगितलेलं आहे की मी कोणत्याच पक्ष नाही आणि मी आम्ही फक्त आमच्या मुस्लिम समाजातर्फे मी आवाहन करतो की मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळावे आता जसं आहे समजा एक शिवसेना आहे शिवसेनेचे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांनी ठरवावं कुणाला उमेदवारी द्यायचं करायचं आम्ही या या माणसाला या माणसाला उमेदवारी द्या असं आमचं म्हणणं राहणार नाही पक्षाकडून आपल्याला अपेक्षा आम्ही तिन्ही पक्षाकडून महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि घटक पक्ष हे सर्वांनी मिळून आम्ही जे मागणी करतो त्या मागणीनं पूर्ण करावं असं आमचं म्हणणं आहे हे आमचे झाल्यानंतर विधानसभेला आम्ही प्रचार करू आम्ही कारण आमच्या समाजाला या पक्षाने आम्हाला उमेदवारी आणि आमचे इतके उमेदवार दिलेले समाजाचे म्हणून यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे आम्ही प्रचार महाविकास आघाडीचाच प्रचार का शहरामध्ये एम आय एम पार्टी सुद्धा आणि दुसरे काय करतील करतील पण आम्ही करणार नाही आपले नाव सांग मी शिवपूर्णा बहादूर रशिद समोर कोण कोण उपस्थित आहे बन साहेब आहेत आणि आमचे वटीर साहेब आहेत निजामबाई आहेत आणि आमचे पाहुणे दोन हरिदा साहेब येणार होते ते आले नाही आणि पठारे साहेब ते सुद्धा काही जे वाटत आहेत ते उशीर झाला तर फक्त उशीर होऊन सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आय गेल नेव्हर मिस अन अपडेट